मराठी भाषेतील प्रतिभावान कवयित्री शांता शेळके यांची नवीन वर्षावरील एक छोटी पण मार्मिक कविता आहे, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, जी नवीन वर्षाच्या आगमनाचे स्वागत करताना जुन्या वर्षाचा निरोप घेते आणि नवीन आशा स्वप्ने घेऊन येणाऱ्या वर्षाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन मांडते, ज्यात गतकाळातील आठवणी आणि भविष्यातील अपेक्षांचा सुंदर समन्वय आहे. कवयित्री नवीन वर्षाकडे एका नव्या पुस्तकाप्रमाणे पाहते, ज्याचा लेखक, लिपी आणि भाकीत सारं काही अज्ञात आहे, तरीही एक नवी आशा आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना गतकाळातील कटू गोड आठवणींनी मन भरून येते, पण त्याचवेळी नवीन वर्षाच्या आगमनाने एक नवी उमेदही जागृत होते. अर्थात भूतकाळातील अनुभवांची मनामध्ये भीती असली तरी नवीन वर्षाच्या प्रसन्न आशयाच्या आकांक्षेने मन प्रफुल्लित होते. समुद्राच्या लाटांप्रमाणे आयुष्यात चढ उतार येत असले तरी प्रत्येक नवीन लाट किनाऱ्याला सजवते, त्याचप्रमाणे नवीन वर्ष आनंद घेऊन येईल हा सुखद विचार मनाला उभारी देतो. कवयित्री शांता शेळके यांच्या सिद्धहस्त लेखणीतून उतरलेल्या या कवितेत साध्या सोप्या भाषेतून जीवनातील तत्त्वज्ञान आणि मानवी मनाची आंदोलने प्रभावीपणे व्यक्त झाली आहेत. ही कविता केवळ नवीन वर्षाच्या शुभेच्छा नसून ती मानवी भावनांचा एक आरसा आहे, जिथे भूतकाळातील आठवणी आणि भविष्याची चिंता यांच्यासोबतच सकारात्मकतेचा स्वीकार करून पुढे जाण्याचा संदेश दिला आहे. नववर्षाच्या आगमनानिमित्त सादर आहे कविता नवीन वर्षा तुझ्या स्वागता. कुठले पुस्तक कुठला लेखक, कुठले पुस्तक कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत, हात एक अदृश्य उलटतो, पाना मागून पाने अविरत. गतसालाचे स्मरण जागता, गतसालाचे स्मरण जागता, दाटून येते मनामध्ये भय, पान हे नवे यात तरी का, असेल काही प्रसन्न आशय. अखंड गरजे समोर सागर, अखंड गरजे समोर सागर, कणाकणाने खचते वाळू, तरी लाट ही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता, उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता.
धन्यवाद.